कोण आहे 23 वर्षाचा अश्वनी कुमार, ज्यांनी कोलकाता नाईट रायडर्सला लोळवले, पहिल्याच सामन्यामध्ये केला वर्ल्ड रेकॉर्ड. IPLमध्ये याआधी असे कोणीच करू शकले नाही. तर अश्वनी कुमार ज्याने अँड्रे रसलला त्रिफळाचित केले, हा अश्वनी कुमार कोण आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये एक जो पहिल्या सामन्यामध्ये पदार्पण करत होता तो खेळाडू या मॅचचा हिरो ठरला, तो म्हणजे अश्वनी कुमार. त्याने या मॅचमध्ये 4 विकेट्स घेतल्या. यामध्ये अँड्रे रसलला देखील त्याने त्रिफळाचित केले आहे. तर कोण आहे हा अश्वनी कुमार? मुंबई इंडियन्स ही एक अशी टीम आहे जी नवीन खेळाडूंना हुडकून आणते आणि त्यांना संधी देते आणि ते चमकतात. याआधी मागील चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध विघ्नेश पुथूर देखील चमकला होता आणि या सामन्यामध्ये अश्वनी कुमार. मुंबई इंडियन्सने तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या यासारखे खूप हिरे भारतीय टीमला दिलेले आहेत. तर अश्वनी कुमार हा देखील या लिस्टमध्ये येतो. तर कोण आहे हा अश्वनी कुमार हे आपण पाहूया. अश्वनी कुमार पंजाबचा मोहाली येथे राहतो. यापूर्वी अश्वनी कुमारने प्रथम श्रेणी लिस्ट ए आणि T20 क्रिकेटमध्ये पंजाबचे प्रतिनिधित्व केले आहे. याच्या IPL पदार्पणाची उत्सुकता शिगेला पोचली होती. त्याच्याकडून फार अपेक्षा होती आणि त्याने निराश केले नाही. IPLमध्ये खेळण्यापूर्वी सिनियर लेव्हलला फक्त 4 T20 सामने अश्विनी कुमार खेळला आहे, तर 2 रणजी सामने खेळला आहे आणि 4 लिस्ट ए सामने तो खेळला आहे. असं असताना पदार्पणाच्या सामन्यात 4 विकेट घेऊन त्यांनी सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. अश्विनीने 3 ओव्हरमध्ये 24 धावा देत 4 गडी बाद केले होते आणि त्याचा इकॉनॉमी रेट हा 8च्या खाली होता. त्याने अँड्रे रसल या दिग्गज खेळाडू देखील त्रिफळाचित केले होते. तर हा आहे अश्वनी कुमार.